काम केलेलं नसल्यामुळं आणि तिथं वर ज्या वेळेस फोटो चेक करतात त्यावेळेस नाही आढळून आलं नाही म्हणून दिले.
ठीक आहे, ते बी करीत असले आता.
नाही, त्यांनी काय केलेलं आहे, काही लोकांनी पहिला हप्ते घेतला आणि काम सुरू बी केलं नाही आणि ते पैसे बी देणार, अशा काही काही गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे शासनाने मग ते सगळंच कडक केलं.
आता फक्त एक अडचण अशी येते की आता आपण अ, मागच्या फेब्रुवारीपासून अर्ज घेतो. अतिक्रमणचे सोडले तर जे तीनशे चारशे अर्ज आहेत, पण अ, काही अ, नगरसेवकांचं असं म्हणणं आहे की आम्ही आत्ता फेब्रुवारीमध्ये बी भरलेला असला चार पाच दिवस किंवा आठ दिवसापूर्वी, तुम्ही आधी हे करा, बाकीचे पेंडिंग राहून द्या. फक्त एकाच गल्लीकडे फोकस नाही, म्हणजे तसं नाही, फक्त अ, एकच.
नाही, पेंडिंग कोणती ठेवू नका. नाही नाही किती झाले किती नाही हा विषय वेगळा आहे. पण माझं म्हणणं आहे की आता आपल्याला कसं आहे की चार वर्षाचा जो काही काळ मध्ये गेला आहे प्रशासकात, त्याच्यामुळे सगळ्याच नगराध्यक्षांचे एक आपले जे काही युनियन असते त्यांनी जर एक प्रस्ताव शासनात पाठवला.